नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आहे ज्येष्ठ गौरी विसर्जन दिवस. आधी मी म्हणजे घरच्या आम्ही सर्व सवाष्णींनी गौरीची पूजा करून घेतली आणि गौरी विसर्जनासाठी आम्ही विहिरीजवळ जाणार होतो. बहिणीने गौरीला उचलून घेतलं आणि आम्ही विहिरीजवळ गौरीला नेऊन उभं केलं. तिला आल्यापाल्याची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला. आता गौरी विसर्जनाच्या वेळी नेमकं काय काय करायचं हे काकीने आम्हाला प्रत्येकीला सांगितलं आणि आम्ही तसं तसं केलं आणि गौरी विसर्जन करून घेतलं आणि घरी निघालो. आता बाप्पाच्या विसर्जनाची तयारी करायला घेतली. इथे शॉलवर तांदळाची रास घालून त्यावर पहिलं स्वस्तिक काढून घेतलं.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत बाप्पाला राशीवर विराजमान केलं. आता सगळ्यांनी एक एक करत बाप्पाचा आशीर्वाद घेतला. बाप्पाला निरोप देताना प्रत्येकाचे डोळे पाणावले आणि बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी प्रत्येकाला भरून येतच नाही का. आता आम्ही बाप्पाच्या विसर्जनासाठी निघालो आणि आम्ही बाप्पाला रिक्षेतून घेऊन गेलो होतो, कारण आमच्या गावी आम्हाला विसर्जनाला व्हाळावर जावं लागतं, पण ते लांब असल्यामुळे चालत जाणं शक्य नाही होत. आमच्या रस्त्यांवर एवढ्या गाड्यांचं ट्रॅफिक बघून मुंबईच आठवली. आम्ही आता व्हाळावर पोचलो होतो. सर्वीकडे फक्त एकच आवाज येत होता, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. विसर्जनाला निघायच्या आधी थोडा पाऊस लागला होता, त्यामुळे चालत जाताना पूर्ण माती पायात रुतत होती आणि पोरं पण मजा मजा करत होती. सर्व बाप्पा एका रांगेत ठेवून पहिली आरती करून घेतली. पूर्ण झाल्यावर बाप्पाला विसर्जनासाठी आता एक एक जण पाण्यात उतरत होते.
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
बाप्पाच्या विसर्जनानंतर लहान पोरं थोडा वेळ पाण्यात खेळत होती आणि आम्ही पण बाकीचे मोठे बाकीच्या बाप्पांचं विसर्जन बघत तिथेच थांबलो होतो. बाकीच्या बाप्पांचं विसर्जन झालं होतं आणि आता वेळ होती आमच्या बाप्पाच्या विसर्जनाची.
आता सर्व बाप्पांचं विसर्जन बघून झाल्यानंतर पाय निघत नव्हता, पण तरी पण संध्याकाळ होत होती आणि लहान मुलं हातात होती म्हणून मग आम्ही घरी निघालो. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या बाप्पाचे फोटो आमच्यासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.